व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ सहकारी माजी आमदार सन्मान्य सुभाषरावजी बने, माजी आमदार संजयराव कदम, जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख विलासजी चाळके, संगमेश्वर चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे संपर्क प्रमुख सुरेशराव कदम, या तालुक्याचे तालुका प्रमुख माझे मित्र बंड्या साळवी, राजेंद्रजी महाडिक, प्रमोदजी शेरे, उदयजी बने, माने वहिनी, विक्रांत जाधव, रोहन बने, आबा घोसाळे, प्रद्युम्न माने, आमच्या भगिनी आणि उद्या मुंबईत 100% तुम्ही निवडणूक लढवणार त्या आमच्या माजी महापौर श्रद्धाताई जाधव, व्यासपीठावर बस प्रमोद शेरेंचं नाव घेतलं, आमच्या संगमेश्वरचे तालुका प्रमुख बंड्या बोरुकर, व्यासपीठावर बसलेली पक्षाची सर्वच पदाधिकारी मंडळी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, 1 आणि 2 तारखेला आपल्या पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब हे रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. काल 4 तारीख आणि आज 5 तारीख ते सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. दौऱ्यावर येत असताना एका लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. अनेक छोट्या मोठ्या जागांना, स्थळांना, धर्मस्थळांना, यात्रास्थळांना, प्रमुख ठिकाणांना भेटी देता देतात एका लोकसभा मतदारसंघामध्ये किमान 6 सभा झाल्या पाहिजेत. सभा म्हणण्याचा संवाद झाला पाहिजे आणि ह्या संवादाकरता म्हणून ह्या दौऱ्याचं नियोजन आहे. सुरुवातीच्या या दौऱ्याला जनसंवाद अशा प्रकारचं नाव देण्यात आलं, परंतु ज्या वेळेला रायगडमध्ये ज्या प्रमाणामध्ये महिला भगिनी या माननीय उद्धव साहेबांचे विचार ऐकण्याकरता, भाषण ऐकण्याकरता आणि त्यांना भेटण्याकरता येत होते, आणि त्यावेळेला एक उद्धव साहेबांनी अतिशय महत्वाचा असा शब्द प्रयोग केला. या देशाच्या पंतप्रधानांनी मला या देशातल्या राजकारणाची घराणेशाही संपवायची आहे असा शब्द प्रयोग केला आणि म्हणून अशी लाखोंची येणारी संख्या बघितल्यानंतर उद्धव साहेब म्हणाले, की माननीय पंतप्रधानांना घराणेशाही संपवायची आहे, परंतु मला माझ्या घराणेशाहीचा अभिमान आहे. कोणती घराणेशाही? मी हे संपूर्ण माझ्या समोर उभं आहे, हे माझे वडील कैलासवासी हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं हे कुटुंब आहे आणि हे कुटुंब परंपरेनं माझ्या समोर माझ्याबरोबर जोडलं जात आहे आणि म्हणून ही माझी घराणेशाही आहे. याला आता जनसंवाद हे नाव देऊ नका, तर कुटुंब संवाद म्हणून अशा प्रकारचं याला नाव द्या, कारण हे माझं कुटुंब आहे. आणि अशा पद्धतीनेच कुटुंबातले लाखो लोक आदरणीय उद्धव साहेबांना या ठिकाणी भेटण्याकरता येत आहेत. बांधवांनो, वेगवेगळ्या सभांमधून वेगवेगळ्या विषयाची मांडणी होते. आजकाल प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्या मोबाईलवर प्रत्येकाला कळतंय की कोणकोणते विषय कोणकोणत्या प्रकारे कशा पद्धतीने मांडले जात आहेत, हे सर्वांना त्याचा अनुभव येतोय आणि तुम्ही बघताय. पण तरी देखील काही विषय या ठिकाणी मांडण्याची गरज आहे, ते विषय मांडले पाहिजेत. आज विषय मांडत असताना मला आपल्या सर्वांना एका महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधायचं आहे. महत्वाच्या विषयाकडे लक्ष वेधायचं आहे. हे लक्ष एवढ्या करता वेधायचं आहे की नुकत्याच 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राच्या मंदिराची नव्हे तर प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली ना? त्या प्रतिष्ठापनेचं आपण सर्वांनी खूप मोठ्या श्रद्धेनं, खूप मोठ्या प्रेमानं आपण सर्वांनी स्वागत केलं. भरभरून अशा पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडत होत होता. परंतु हे आनंद ओसंडून वाहत असताना अनेकांनी अनेक प्रकारचे प्रश्न उभे केले आणि म्हणून माझ्याकडे सुद्धा काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित मला करायचे आहेत. हा जो संपूर्णपणे देशाच्या पंतप्रधानांनी हा जो एक इव्हेंट म्हणून त्या ठिकाणी साजरा केला, त्या अयोध्येच्या राम मंदिराचं मार्केटिंग त्यांनी जोरात सुरू केलं. ते मार्केटिंग सुरू करण्याचा अधिकार त्यांना कसा मिळतो याचं उत्तर देशाच्या पंतप्रधानांनी देण्याची गरज आहे. आपण सर्वांनी लक्ष देऊन ऐकलं पाहिजे. उद्धव साहेब त्यांच्या भाषणामध्ये त्या संदर्भात वेगळा विषय मांडतील, परंतु मला प्रश्न विचारायचा आहे की शेवटी तुम्ही एवढं मोठं जे मार्केटिंग सुरू ठेवलंय नरेंद्र मोदींमुळे, नरेंद्र मोदींमुळे, नरेंद्र मोदींमुळे, पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे अशा प्रकारचं मार्केटिंग ठेवलंय, पण या कार्यक्रमाचा यजमान कोण?
या कार्यक्रमाचा यजमान कोण? या कार्यक्रमाचा यजमान हे राम मंदिर म्हणून, राष्ट्रीय मंदिर म्हणून तुम्ही बोलता. अरे राष्ट्रीय मंदिर म्हणून आम्हाला त्याचा अभिमान आहे, समस्त देशाला त्याचा अभिमान आहे. पण राष्ट्रीय मंदिर म्हणून त्या राष्ट्रीय मंदिराचं जर उद्घाटन करायचं असेल, त्या मूर्तीची मूर्ती स्थापना करायची असेल, तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेल्या घटनेनं सगळ्यात राष्ट्रामधला प्रमुख माणूस ह्या देशाचे पंतप्रधान असतात, देशाचे राष्ट्रपती असतात ना, देशाचे राष्ट्रपती असतात. या राष्ट्रपती doctor Murmu madam, Draupadi Murmu madam यांची ज्या वेळेला राष्ट्रपती म्हणून निवड झाली त्यावेळेला हे भाजपवाले सारखे सांगत होते, एका आदिवासी महिलेला आम्ही संधी दिली, एका आदिवासी महिलेला आम्ही संधी दिली, एका आदिवासी महिलेला संधी दिली. आणि आपण देखील आदिवासी महिलेला संधी दिली म्हणून या भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक जाळ्यामध्ये अडकत जातो, त्याप्रमाणे अडकत गेलं. पण काँग्रेसने यापूर्वीच के नारायण या मागासवर्गीय माणसाला देशाचा पंतप्रधान पूर्वीच केला होता. प्रतिभाताई पाटील यांना महिला म्हणून या देशाच्या राष्ट्रपती पहिल्यांदाच त्यांनी केल्या होत्या. नवीन असं काहीच नाही, पण एखादी गोष्ट आम्ही नवीन करतोय असा इव्हेंट करायचा. जर हे राष्ट्र कार्य आहे तर राष्ट्राच्या प्रमुख द्रौपदी मुर्मू मॅडम कुठं होत्या याचा उत्तर देशाच्या पंतप्रधानांनी दिलं पाहिजे, याचं उत्तर दिलं पाहिजे. जर हा पक्षाचा कार्यक्रम होता, भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचा कार्यक्रम होता, तर मला उत्तर हे पाहिजे की लालकृष्ण अडवाणींसारखे, मुरली मनोहर जोशींसारखे, उमा भारतीसारखे अशी ज्या काळामध्ये ज्ञानी साधी ऋतांबरा असेल त्या ठिकाणी अशी अनेक माणसं आहेत, ती माणसं त्या उद्घाटनाच्या वेळेला होती कुठं? तो जर भारतीय जनता पार्टीचा कार्यक्रम असेल तर उद्घाटन झालं त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष, देशाचे अध्यक्ष होते कुठं? तो जर सरकारी कार्यक्रम असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकार म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो, तो जर सरकार म्हणून त्यांनी कार्यक्रम केला असेल तर एकट्या पंतप्रधानांच्या व्यतिरिक्त सरकारमधला एकही मंत्री त्यांच्या बाजूला का नव्हता? तो कार्यक्रम कोणाचा होता? तो जर विश्व हिंदू परिषदेचा कार्यक्रम होता तर विश्व हिंदू परिषदेचे प्रमुख कुठं होते? विश्व हिंदू परिषदेचे सुद्धा प्रमुख नव्हते. ते राम मंदिर उभारण्याकरता म्हणून सर्वांनी हातभार लावलाय, सर्वांनी हातभार लावलाय, सर्वांनी आपापल्या कुवतीप्रमाणे श्रद्धेनं प्रेमानं वर्गणी दिली आहे. आपल्याला शक्य होईल ती मदत करण्याचं काम सगळ्याच जाती धर्माच्या लोकांनी केलंय. आणि त्या काळात 1990च्या दशकामध्ये राम मंदिर उभं राहावं म्हणून या देशातल्या प्रत्येक माणसाच्या घरामधली एक एक वीट सुद्धा गेलेली आहे, एक एक वीट गेलेली आहे. त्या जनतेचे जर तुम्ही प्रतिनिधित्व होता असाल तर विरोधी पक्षाचा एकही माणूस तुमच्या बाजूला का नव्हता?
विरोधी पक्षाचा एकही माणूस तुमच्या बाजूला का नव्हता? याचा अर्थ तुम्हाला मतं मिळण्याकरता सगळ्या जाती धर्माचे, सगळ्या पक्षाचे, सगळ्या पंथाचे लोक तुम्हाला पाहिजेत, पण मत फक्त तुम्हाला प्रभू रामचंद्राच्या नावाने एकट्यालाच मिळायला पाहिजे. हा तुमचा दुष्ट हेतू आहे. याच्यामध्ये तुमची श्रद्धा नाही, याच्यामध्ये तुमची श्रद्धा नाही. तुम्हाला प्रभू रामचंद्र गेल्या 35 वर्ष प्रभू रामचंद्राच्या नावानं तुम्ही ATM card म्हणून प्रभू चंद्राला वापरलात. आता सुद्धा लवकर निवडणूक आली आहे म्हणून प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची मूर्ती स्थापना करायचं काम चाललंय. मला प्रश्न विचारायचा भारतीय जनता पार्टीच्या चाणक्यांना, अरे बुधवारी जर एखादं शुभ काम करायचं झालं तर तुम्ही आम्हाला शिकवताना सांगता की बुधवार महिना अशुभ असतो. सांगतात की नाही सांगतात? सांगतात. एखाद्याचं लग्न जर ठरवायचं असलं तर लोक सांगतात जाऊ नको बाबा तिकडं, पूस महिना आहे. हो तोच पाऊसच ना, मी काय म्हटलं, पूस पूस म्हणजे पाऊस, बरोबर आहे ना? पुसात असं काही करायचं नाही. मग तो ठरलेला असलं तरी पण हळूच म्हणतो जरा जाऊन चेहरा बघून येऊ काय? नको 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 नको, ते शुभ नाहीये, अशुभ आहे. मग तो हळूच एखादा तरुण असतो. आता कोणाच्या मुलाचं नाव घेऊ, माझ्या मुला पोरांची लग्न झाले नाही तर माझ्या पोरांचं नाव घेतलं असतं. रोहनचं घ्यायचं म्हटलं तर त्याचंही लग्न झालंय, मग आता प्रद्युम्नच घेतो. मग जमवू का इथं, जमवून टाकू काय पौष महिन्यात? प्रद्युम्न तुझा पत्ता कट. आणि म्हणून जर एखाद्याचा ठरला असेल तर तो हळूच म्हणतो जरा मोबाईलवर तरी चॅटिंग करू काय? नको नको नको, अशुभ आहे. माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे की ह्या जर पक्षाचा हा जर प्रभू रामचंद्र
त्या ठिकाणी हजर का नव्हते? का नव्हते? हा जर धार्मिक कार्यक्रम आहे तर धर्माच्या धर्मपीठाचे धर्मगुरू त्या ठिकाणी असायला नको होते.
म्हणून मी या ठिकाणी उभा आहे. बांधव भगिनींनो, असे अनेक मुद्दे तुम्हाला या ठिकाणी सांगता येतील. आज उद्धव साहेब या ठिकाणी येत आहेत, भर ऊन आहे, ते बोलणार आहेत. मला बोलायला थोडा वेळ लागतो म्हणून मी स्वतःच अगोदर लवकर येऊन या ठिकाणी उभा राहिलोय. माझा दुसरा प्रश्न असा आहे नरेंद्र मोदींना की या सगळ्या गोष्टीचं तुम्ही या ठिकाणी श्रेय घेता, आज या प्रत्येक गोष्टीचा तुम्ही इव्हेंट करता. मध्यंतरी वंदे भारत ट्रेन सुरू झाली, आज उद्धव साहेब त्या ट्रेननी जाणार आहेत चिपळूणमधून, माहित आहे ना? Vande Bharat train, Vande Bharat train, Vande Bharat train, काय काय इव्हेंट या लोकांनी केला वंदे भारत ट्रेनचा. अरे ज्या मधु दंडवते साहेबांमुळं, ज्या जॉर्ज फर्नांडिसमुळं, ज्या शरद पवार साहेबांमुळं आणि ज्या बाळासाहेबांमुळं ट्रेन आली, त्या पहिल्या दिवशी सुद्धा असा इव्हेंट केलेला नव्हता. काय आहे का त्या वंदे भारतमध्ये? त्या वंदे भारत या ट्रेनमध्ये आहे काय? मला विचारायचं आहे मोदी साहेबांना, त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक वेळी वंदे भारत वंदे, जशी काही कोकणामध्ये पहिल्यांदाच ट्रेन आली अशा प्रकारचा प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करायचा आहे. आज असं चाललंय, देशाचे पंतप्रधान एखादी नवीन रेल्वे चालू करायची असली तर झेंडा दाखवायला कोण असतात? कोण असतात? देशाचे पंतप्रधान असतात ना. एखादा रेल्वेला नवीन जरी डबा जोडला तरी सुद्धा देशाचे पंतप्रधान असतात. मला प्रश्न विचारायचा देशाच्या पंतप्रधानाला की आज सगळ्या ठिकाणी Modi guarantee, Modi guarantee, Modi guarantee, चांगलं होत असेल त्या ठिकाणी मोदी गॅरंटी. मग मला प्रश्न विचारायचा आहे की जून 2023 मध्ये, जून 2023 मध्ये ओरिसामध्ये रेल्वेचा अपघात झाला. ओरिसामध्ये रेल्वेचा अपघात झाला, 900 माणसं अपंग
आणि त्या अपघातामध्ये 263 माणसं, 261 माणसं मारली गेली, 261 माणसं मेली. अरे रेल्वेचा एक डबा जरी जोडला गेला नवीन तरी तुम्ही झेंडा दाखवता, ती चांगलं काम केलं म्हणून जबाबदारी तुम्ही घेता. ही 261 माणसं मेली आणि 900 माणसं अपंग झाली, याची जबाबदारी कुणी घ्यायची? म्हणजे चांगलं झालं तर मोदी गॅरंटी आणि वाईट झालं तर काय जनतेची गॅरंटी? काल मी सिंधुदुर्गामध्ये होतो, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका पुतळ्याचा नौदलाच्या सेनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देशाचे पंतप्रधान उद्घाटन करून गेले. तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला, तो पुतळा उभा केला, ती मोदी साहेबांची गॅरंटी. आणि मुंबईमध्ये 2019 साली अरबी समुद्रामध्ये आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करतोय म्हणून तुम्ही त्या ठिकाणी भूमिपूजन केलं, तो पुतळा अजून उभा राहिला नाही. ती कोणाची गॅरंटी? जनतेची गॅरंटी.
कोणाची गॅरंटी? तुम्ही तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलच्या जागेवर एक चांगल्या प्रकारचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा आम्ही स्मारक उभा करणार आहोत म्हणून सांगितलं, ते उभं राहिलं नाही. ती कोणाची गॅरंटी? जनतेची गॅरंटी. म्हणजे चांगलं कराल त्याची तुमची गॅरंटी आणि वाईट करेल त्याची जनतेची गॅरंटी. आणि म्हणून जनतेला मला सांगायचं आहे, माझा प्रभू रामचंद्राबद्दलचा मुद्दा होता. आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची बाल्यावस्थेतली त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना केलेली आहे. का बाल्यावस्थेमध्ये का केली, कशा करता केली, समजून घ्या. एवढ्या एवढ्या सगळ्या एरियामध्ये आपण हजारो प्रभू रामचंद्राची मंदिरं बघितली. बाल्यावस्थेतले प्रभू रामचंद्राची कधी मूर्ती बघितलीत तुम्ही? बघितलीत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधी? कुमार शेट्टी साहेब बघितलीत? बशीरभाई बघितलीत का? हा मुद्दा कुणी आतापर्यंत उचलला नाही. बाल्यावस्थेमधले प्रभू रामचंद्र का, कशा करता? अरे कुठेही जा, या रामाळीमध्ये जा, कुठेही जा, माझ्या प्रमोद शेरींच्या तिकडे जा, प्रभू रामचंद्राची मूर्ती कशी असते? प्रसन्न वदनानं, शांत, संयमी, नम्र आणि सदा जनतेचं एक प्रकारे हास्यवदनानं स्वागत करावं अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र आम्ही बघतो. आयुष्यभर आपली पत्नी बरोबर घेतलेलं राम मंदिर आम्ही बघतो. आयुष्यभर ज्या लक्ष्मणानं आयुष्यभर आपली साथ दिली तो लक्ष्मण एका बाजूला दिसतो आणि आयुष्यभर मित्र म्हणून जो हनुमान प्रभू रामचंद्राच्या पायाजवळ त्या ठिकाणी आम्हाला बसलेला दिसतो, असे प्रभू रामचंद्र आम्ही बघतो. या वेळेला काय चाललं होतं? या वेळेला प्रभू रामचंद्राच्या ज्या वेळेला मंदिरामध्ये प्रतिष्ठापना होणार होती त्याच्या अगोदर तुम्ही बघितलं असाल, हे सगळे मोठमोठे मोठमोठे कटआउट हे लावले जात होते. नरेंद्र मोदी एवढे मोठे, किती मोठे? नरेंद्र मोदी एवढे मोठे आणि प्रभू रामचंद्र बाल्यावस्थेतले छोटे प्रभू रामचंद्र दाखवले होते आणि ते नरेंद्र मोदींचं बोट धरून त्या ठिकाणी अयोध्येमध्ये राम मंदिरामध्ये चालले. लक्षात घ्या, त्या ठिकाणी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र नरेंद्र मोदींचं बोट धरून चाललेत. अयोध्येमध्ये नरेंद्र मोदींचे मोठमोठे कटआउट, प्रभू रामचंद्र मात्र त्यांच्या खाली अगदी एकदम एकदम छोटे, मी त्याचा उल्लेख चुकीचा करणार नाही, अशी प्रभू रामचंद्राची मूर्ती आणि दुसऱ्या बाजूला डाव्या पायाच्या तिथं.